नमस्कार मंडळी, मी सौ छाया. आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज जी कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे वडील देवपूजेला बसतात. ही कविता श्रीयुत सदानंद शांताराम रेगे यांची एक अतिशय सुंदर कविता आहे. श्रीयुत रेगे यांच्या अनेक कविता आपल्याला शाळेत असताना अभ्यासक्रमाला होत्या. त्यांच्या कवितांचं मला जाणवलेलं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या कविता अतिशय सोप्या, साध्या, सरळ शब्दात असतात आणि ती कविता जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला त्या कवितेचा आशय सहजपणे समजतो आणि असा भास होतो की हा प्रसंग जणू काही आपल्या डोळ्यासमोर आत्ताच घडतो आहे. या कवितेचं शीर्षक वडील देवपूजेला बसतात असं आहे. याच्यामध्ये एका वडिलांची पूजा वर्णन केलेली आहे. ही कविता अतिशय मला आवडते कारण ती अत्यंत माझ्या हृदयाजवळची आहे. कारण जेव्हा जेव्हा मी ही कविता वाचते तेव्हा तेव्हा मला माझ्या बाबांची खूप आठवण येते. माझे वडील एक अत्यंत धार्मिक आणि आध्यात्मिक गृहस्थ होते आणि त्यांची देवपूजा आम्ही लहानपणी पाहायचो आणि तो आमच्यासाठी एक रोजचा छोटासा सोहळा असायचा की ज्याची आम्ही उत्सुकतेनं वाट पाहायचो. तर जेव्हा मी ही कविता वाचते तेव्हा मला बाबांची, मी म्हटलं तसं, खूप आठवण येते. माझ्या बाबांच्या स्मृतींना अभिवादन करून मी या कवितेकडे वळते. वडील देवपूजेला बसतात. वडील देवपूजेला बसतात तेव्हा थेट पेशव्यांसारखे दिसतात. वडील देवपूजेला बसतात तेव्हा थेट पेशव्यांसारखे दिसतात. ते रुद्र म्हणू लागले की ताम्हणातले देव चळचळ कापतात. ते रुद्र म्हणू लागले की ताम्हणातले देव चळचळ कापतात. पूजेसाठी त्यांना इतकं गंध लागतं की माझे हात पार वळून येतात. वडील मात्र आपल्याच नादात देवांना आंघोळ घालीत असतात. वडील मात्र आपल्याच नादात देवांना आंघोळ घालीत असतात. गोऱ्या थुलथुलीत वडिलांभोवती धुपाचे फाये दरवळत असतात. गोऱ्या थुलथुलीत वडिलांभोवती धुपाचे फाये दरवळत असतात. वारा प्यालेल्या वासरांसारख्या चांदीच्या घंटा किणकिणत राहतात. वारा प्यालेल्या वासरांसारख्या चांदीच्या घंटा किणकिणत राहतात. बेलाची पानं, तुळशीच्या मंजिरी, दुर्वांच्या जुड्या खुशीत असतात. बेलाची पानं, तुळशीच्या मंजिरी, दुर्वांच्या जुड्या खुशीत असतात. फुलांच्या कोशात देवाच्या मूर्ती हळूच येऊन लपून बसतात. फुलांच्या कोशात देवांच्या मूर्ती हळूच येऊन लपून बसतात.
निरंजनातील फुलवातींना, निरंजनातील फुलवातींना सूर्याचे डोहाळे लागू लागतात. निरंजनातील फुलवातींना सूर्याचे डोहाळे लागू लागतात. एकाच समईतल्या एका ज्योतीची तसबीरीत लाखो बिंब दिसतात. नैवेद्याच्या बिटुकल्या वाटीत, नैवेद्याच्या बिटुकल्या वाटीत वडील साखर केशर घालतात. देव्हाऱ्यातील सगळ्या मूर्ती बाळकृष्ण होऊन रांगू लागतात. देव्हाऱ्यातील सगळ्या मूर्ती बाळकृष्ण होऊन रांगू लागतात. अशी ही सुंदर कविता. मी म्हटलं तसं ही कविता प्रत्येक ओळ वाचताना मला माझ्या बाबांची आठवण येते. इकडे म्हटलंय, वडील देवपूजेला बसतात तेव्हा थेट पेशव्यांसारखे दिसतात. ते इतके रुबाबदार दिसतात, जणू काही पेशवेच पूजेला बसलेत असं वाटतं. आणि ते रुद्र म्हणू लागले की ताम्हणातले देव चळचळ कापतात. मलाही माझ्या बाबांची आठवण येते. रुद्र असेल, अथर्व शीर्ष असेल, विष्णू सहस्रनाम असेल, असं या सगळ्या दैवी ह्याचं पठण करताना मी बाबांना बघितलेलं आहे. आणि जेव्हा ते म्हणायचे तेव्हा आम्हाला एक भीतीयुक्त धाक वाटायचा त्यांचा. पूजेसाठी त्यांना इतकं गंध लागतं की माझे हात पार वळून येतात. आजी आणि आई त्यांना पूजेसाठी गंध उगाळून द्यायच्या. आणि असं मला वाटतं की आजीच्या मनातलंच तर हे लिहिलेलं नाहीये कवितेत की माझे हात पार वळून येतात. वडील मात्र आपल्याच नादात देवांना आंघोळ घालीत असतात. ते मात्र देवपूजेत मग्न असायचे. कोऱ्या थुलथुलीत वडिलांभोवती धुपाचे फाये दरवळत असतात. धूप उदबत्ती जे काही लावलेलं असेल त्याचा सुगंध वातावरणात पसरलेला असतो आणि वारा प्यालेल्या वासरांसारख्या चांदीच्या घंटा किणकिणत राहतात. पूजेदरम्यान जेव्हा घंटानाद केला जातो तेव्हा असाच भास होतो की गळ्यात घंटा घातलेली छोटी वासरं आजूबाजूला बागडतायत आणि बेलाची पानं, तुळशीच्या मंजिरी, दुर्वांच्या जुड्या खुशीत असतात. देवाला वाहिलेली ही पत्रीसुद्धा खुशीत असते. अर्थातच कृष्णार्पण झाल्यावर त्या पत्रीला सुद्धा तितकाच आनंद वाटतो. फुलांच्या कोशात देवांच्या मूर्ती हळूच येऊन लपून बसतात. विविध रंगाची आणि वेगवेगळ्या सुवासाची ही फुलं देवपूजेच्या वेळी देवाला वाहिली जातात आणि जणू काही देवांच्या मूर्ती त्या फुलांच्या आड लपून बसतात. निरंजनातील फुलवातींना सूर्याचे डोहाळे लागू लागतात. आणि निरंजनात लावलेल्या फुलवातीसुद्धा त्याचं तेजसुद्धा असं वाटतं की जणू काही सूर्याचे डोहाळे लागलेले आहेत. एकाच समईतल्या एका ज्योतीची तसबीरीत लाखो बिंब दिसतात.
शांतपणे बाजूला लावलेली समई आणि तिची तेवणारी ज्योत याचं प्रतिबिंब देवांच्या सगळ्या तसबिरींमध्ये दिसत असतं. नैवेद्याच्या बिटुकल्या वाटीत वडील साखर आणि केशर घालतात. दूध साखरेचा नैवेद्य जो अर्पण केला जातो देवाला, त्याचं वर्णन इथे केलेलं आहे. आणि शेवटी असं म्हटलंय की देव्हाऱ्यातील सगळ्या मूर्ती बाळकृष्ण होऊन रांगू लागतात. अहो, इतक्या भक्तिपूर्वक मनापासून अंतःकरणापासून केलेली ही षोडशोपचार पूजा, त्याने देव निश्चितच प्रसन्न होणार, यात काहीच शंका नाही. तसंच ही पूजा संपन्न झालेली आहे आणि आता देव प्रसन्न झालेत आणि जणू देव्हाऱ्यातले सगळे देव आता बाळकृष्णासारखे रांगू लागलेले आहेत आनंदाने आणि आशीर्वाद देत आहेत, असंच काहीसं हे चित्र. आशा करते तुम्हाला ही कविता आवडली असेल. नेहमीप्रमाणे विनंती करायलाच हवी, व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओ शेअर करा, चॅनेलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन कवितेसह, तोपर्यंत धन्यवाद.